शेतात राबणारे तिचे हात, घर चालवायलाही तिचीच कणखर साथ. ती उद्योगही चालवते सक्षम, घेते गगन भरारी जमिनीवर पाय ठेवून भक्कम. ती समाजासाठी बनते नवी आशा, कर्तृत्वानं उजळून दाही दिशा. तिच्या संघर्षाची कथा Shaktirupa. सर्वात कठीण परीक्षा मानली जाते ती U P S C. मात्र सिंधू कन्येने पहिल्याच प्रयत्नात ती क्रॅक केली. देशात एकशे बासष्टावी रँक मिळाली आणि तीही वयाच्या अवघ्या तेविसाव्या वर्षी. त्यासाठी ट्रिक होती ती मेहनत आणि विश्वासाची. आणि हे शक्य केलंय ते म्हणजे कणकवलीच्या पिसेकामतेची कन्या आणि आपल्या सिंधुदुर्गच्या अप्पर पोलीस अधीक्षक NaomiSatam madam. आज त्यांच्याशी आपण कोकणसाद लाईव्हच्या Shaktirupa या खास नवरात्री स्पेशल कार्यक्रमातून संवाद साधणार आहोत. या सगळ्या प्रवासाबद्दल त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. मॅडम, आपलं खूप खूप स्वागत.
Thank you.
अ, नवरात्रीच्याही खूप शुभेच्छा. आपण आपल्या संवादाला सुरुवात करूया.
तुम्हाला.
अ, एक मोठी अचिव्हमेंट तुम्ही मिळा मिळवली आणि त्याचबरोबर सिंधुदुर्ग हे तुमचं मूळ गाव, पण पूर्ण बालपण, शिक्षण म्हणजे प्राथमिक असू दे किंवा कॉलेज, हे सगळं मुंबईत केलं.
बरोबर.
इथल्या काही आठवणी आहेत का किंवा या सगळ्या दिवसांबद्दल काय सांगाल?
अ, खरं तर पिसेकामते हे आमचं नेटिव्ह प्लेस, मूळ गाव आणि आजोबांचं घरही आमच्या. मोस्टली तर आम्ही उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये गावाकडे यायचो आणि तेव्हा मग गड नदी आमच्या गावाच्या जवळच आहे, तर तिकडे जाणं किंवा जंगलात फिरणं हे आमच्या आठवणी होत्याच.
हं.
पण असं फारसं आम्हाला इथे राहायला नाही मिळालं. माझं भाग्य चांगलं आहे की आता माझ्या करिअरच्या या स्तरावरती मला आपल्या गावासाठी काहीतरी करायला मिळतं आहे. तर त्या हिशोबाने सिंधुदुर्गाची माझी जुनी आठ जुनी ओळख आहे, पण पहिल्यांदाच खरंच सिंधुदुर्गाबरोबर इंटरॅक्ट करायला मला भेटते.
बरोबर. पण बालपणी फार राहणं वगैरे व्हायचं का त्यावेळी?
उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये पंधरा वीस दिवस आम्ही राहून जायचो. कधीतरी क्वचित गणपतीला फक्त भेट देऊन गेलो, पण असं फार काही राहणं झालं नाही.
हं. बरं. मग त्यानंतर तुमचं पूर्ण शिक्षण हे मुंबईत झालंय आणि अ, प्राथमिक असेल किंवा त्यानंतर तुमचं ग्रॅज्युएशन, तुम्ही ग्रॅज्युएशनसुद्धा अर्थशास्त्रामध्ये केलं, याबाबत काय सांगाल?
बरोबर. खरं तर फार लवकर म्हणजे सातवी आठवीतच मी ठरवलं होतं की मला यू पी एस सी परीक्षा द्यायची.
हं. ओके.
त्यामुळे मी दहावीनंतर मला पंच्याण्णव टक्के मार्क होते आणि खूप लोकांनी आग्रह केला की सायन्स घ्यावं, पण मी आर्ट्स घेतलं.
तर आर्ट्समध्ये मी सेंट झेवियर्स कॉलेज मुंबई इथे मी माझं बी एची पदवी मिळवली आणि तिथे अर्थशास्त्राविषय मला आधीपासूनच फार आवडायचा, तर त्यामुळे मी बी ए इन इकॉनॉमिक्स केलं आणि त्यातून नंतर ग्रॅज्युएशननंतर लगेचच मी यू पी एस सीचा अटेम्प्ट दिला.
पण U P S C तुम्ही अगोदरच द्यायची ठरवलेलात किंवा अधिकारी व्हायचं हे स्वप्न उराशी बाळगूनच होता. मग ही तयारी तुमची कधीपासून सुरू झाली? म्हणजे बहुतेकांचं असं असतं की एक ग्रॅज्युएशन असताना सुरू असताना थोडी तयारी करणं सुरू होतं. तुम्ही हे सगळं कधी प्रिपरेशन सगळं करत होता?
एकी अर्थी प्रिपरेशन माझं शाळेच्या दिवसापासून चालू झालं होतं, कारण वर्तमानपत्र वाचणं किंवा करंट अफेअर्सबाबत स्वतःला अपडेट ठेवणं हे मी आठवी नववीपासूनच करत होते.
हं. हं.
आणि त्यानंतर ज्याप्रमाणे मी आर्ट्स घेतलं तर बरेचसे जसं हिस्ट्री, जॉग्रफी, पॉलिटिकल सायन्स हे विषय माझे कॉमन होते.
हं.
त्यामुळे मी ग्रॅज्युएशनच्या अभ्यासाबरोबर एके अर्थे यू पी एस सीचा अभ्यास माझा साम सायमल्टेनियसली चालू होता.
हं.
परंतु जे फुल फ्लेजेड प्रिपरेशन आहे की म्हणजे बाकी सगळं बाजूला ठेवून फक्त यू पी एस सीचा प्रिपरेशन, ते मी माझ्या ग्रॅज्युएशनच्या नंतरच एक वर्ष केलं.
हां.
आणि माझं एकोणीसचं ग्रॅज्युएशन आहे, वीसच्या अटेम्प्टमध्येच एक वर्षाच्या गॅपने मी क्लिअर केलं.
पण किती वेळ तुम्ही या सगळ्या अभ्यासासाठी देत होता आणि ती तयारी कशी सुरू होती? म्हणजे काय करावं ह्यापेक्षा काय करू नये यासाठी सुद्धा भर द्यावा लागतो, तशी तयारी स्वतःची करावी लागते, कारण यू पी एस सीची एक्झाम आहे, त्यासाठीचं प्रिपरेशन फार महत्त्वाचं असतं. या सगळ्या गोष्टी कशा केल्यात तुम्ही?
आपण जर पाहिलं तर ऑनलाईन बरेचसे रिसोर्सेस आपल्याला अवेलेबल आहेत.
हं.
त्यामुळे मी जेव्हा कॉलेजमध्ये होते तेव्हाच मी बऱ्याचशा ऑनलाईन क्लासेस किंवा जे बरेचसे टॉपर्सचे टॉक्स असतात ते मी ऐकायची. आणि मी ॲक्च्युअल प्रिपरेशन चालू करायच्या अगोदरच एक माझ्यासाठी स्वतःसाठी एक शेड्यूल आखला होता की मला एवढ्या महिन्यामध्ये एवढा माझा सिलेबस कंप्लीट करायचा आहे आणि ते मी फॉलो करत राहिली. आणि त्यानंतर मी ग्रॅज्युएशननंतर एक वर्ष बँगलोरलाही गेली होती, तिकडे राव स्टडी सर्कल हे क्लासेस आहेत ते मी जॉईन केले. त्या वेळेमध्ये ऑनलाईन क्लासेस एवढे उपलब्ध नव्हते कारण तो कोविडच्या अगोदरचा वेळ होता. आता तुम्ही पाहाल तर जवळजवळ सगळे चांगले क्लासेस ऑनलाईन मोडमध्ये अवेलेबल आहेत, त्यामुळे आत्ता आत्ताच्या मुलांना जास्त ॲक्सेस आहे.
बरोबर.
पण तेव्हा मी बँगलोरला जाऊन माझे क्लासेस केले आणि त्यानंतर थोडं सेल्फ स्टडी, थोडं क्लासेस करून मी आपलं प्रिपरेशन केलं.
पण तरीही यू पी एस सी म्हटलं की एक भीती असते अनामिक, आणि कसं होणार, कसं मॅनेज करायचं असं पण असतं. तुमचा मी एक व्हिडिओ बघितलेला, त्यात तुम्ही या सगळ्या गोष्टी मांडत होत्या, पण तुम्ही हे शक्य केलं ते अगदी पहिल्या प्रयत्नात आणि कमी वयात, हे कसं मॅनेज केलं?
आता ते वाटतंय की प्रयत्नात आणि क कमी वयात ते केलं. त्यावेळी जेव्हा मी प्रिपेअर करत होती तेव्हा सतत मनात शंका असायची, खूप भीती वाटायची, कारण मी दिल्लीला नाही गेली.
हं.
बरेचसे जे ॲस्पिरंट्स असतात ते दिल्लीला जाऊन तिथे एका ग्रुपमध्ये स्टडी करतात, परंतु माझी इच्छा नव्हती की मी तिकडे त्या वातावरणामध्ये, जास्त तर नॉर्थ सायडर असतात त्यांच्याबरोबर मी कॉम्पीट करायची माझी इच्छा नव्हती.
हां.
मला स्वतःचा सेल्फ स्टडी करायचा होता.
हं.
त्यामुळे त्यावेळी फार मनात भीती होती की कसं होईल, आता इथे बसून मला कॉन्फिडंट वाटते की हां, आपण केलं, पण प्रत्येक ॲस्पिरंटच्या मनात ती भीती असते.
बरोबर.
त्यामध्ये माझं फक्त एवढाच ध्येय होता की आपल्याला करायचं आहे. आता एक अटेम्प्टमध्ये करायचं की सहा अटेम्प्टमध्ये ते माझ्यावर आहे.
बरोबर.
It's better की एक अटेम्प्टमध्ये जेवढा अंगात जोर आहे तेवढा टाकायचा आणि क्लिअर करायचं, रादर दॅन ते परत परत त्याच सायकलमध्ये आपण अडकून पडलं.
हो.
तर जेवढी मी मेहनत करू शकत होती तेवढी त्या एका वर्षातच केली आणि त्यामुळे बाय गॉड्स ग्रेस माझं ते क्लिअर झालं.
अ, तुम्ही आता म्हटलात की भीती तुम्हालाही वाटायची, पण हे जेव्हा भीती वाटणं असतं किंवा एक निगेटिव्हिटी आपल्या अवतीभोवती तयार होते, तर त्याला टॅकल करता येणं फार महत्त्वाचं असतं, नाहीतर आपण त्यातच गुरफटून बसतो.
बरोबर.
हे तुम्ही कसं मॅनेज केलं? कारण या एक्झाममध्ये अशा बऱ्याच घटना देखील घडल्या किंवा ती उदाहरणंसुद्धा आपल्यासमोर आहेत.
त्यामध्ये आपल्या कुटुंबाचा सर्वात मोठा रोल असतो.
हं.
माझे आई-वडील हे नेहमीच बालपणापासून आम्हाला खूप सपोर्टिव्ह राहिले आहेत. ते स्वतःही खूप शिकलेले आहेत. माझी आई M S C organic chemistry आहे, वडील सी ए आहेत. तर त्यामुळे त्यांनी शिक्षणाला नेहमीच प्रोत्साहन दिलं आहे. आणि माझी जी अटेम्प्ट होती त्यावेळी कोविड होता, त्यामुळे मी बराच वेळ घरी होती. तर घरचं वातावरण हे नेहमी पॉझिटिव्ह असायचं. त्याचबरोबर आपण एक प्रेरणास्तंभ घेऊन चाललं पाहिजे की आपले कोणी सिनियर असतील किंवा कोणी आपल्याला मार्गदर्शक असतील, जे आपल्याला एक रोल मॉडेल म्हणून आपल्यासमोर असतील की ह्यांनी क्लिअर केलं ना म्हणजे आपण पण करू शकतो. तसेच माझ्या एक कॉलेजच्या सिनियर पण होत्या, त्यांनी दोन हजार वीसमध्ये क्लिअर केलं आणि ते आता केरळाला I P S आहेत. तर ते माझ्याच कॉलेजचे असल्यामुळे, त्यांचंही बॅकग्राऊंड माझ्यासारखं असल्यामुळे नेहमी मला असं वाटलं की आपणही करू शकू.
हां.
तर आपण आपल्या फॅमिलीचा सपोर्ट आणि आपले जे रोल मॉडेल असतील त्यांना जर सोबत घेऊन चाललं तर आपली थोडी भीती कमी होते.
बरोबर. अं, तुम्ही आता जसं म्हटलात की घरातल्यांचा सपोर्ट आणि त्या गोष्टींमुळे आपण एका पदापर्यंत पोहोचतो किंवा ती एनर्जी आपल्याला मिळते, हे फार महत्त्वाचं आहे. कारण आताचं क्षण एवढं झपाट्यानं बदलतंय किंवा जी स्पर्धा लागली आहे त्यामध्ये घरातल्यांनासुद्धा आपल्याला वेळ देणं शक्य होत नाही.
बरोबर.
पण ज्या दिवशी तुमचा रिझल्ट लागला त्यावेळी अ, घरात कसं वातावरण होतं आणि तुमच्या नेमक्या भावना काय होत्या?
फारच ते सर्वांसाठी जसं म्हणजे वेगळंच जग झालं होतं, कारण घरी खूप लोकं येत होती आणि जुन्या म्हणजे जुनी जी माणसं जी बऱ्याच वर्ष भेटली नव्हती ती येऊन भेटली. त्यामुळे सगळ्यांनाच आपली मुलगीने काहीतरी पद मिळवलं आहे असं एक प्रकारचा आपलेपणा वाटला. आणि त्यासोबतच म्हणजे इंटरेस्टिंग असं आहे की माझी बहीण त्या वर्षी नीट देत होती आणि तीही नीट उत्तीर्ण झाली.
हं.
ती आता मुंबईला मेडिकल कॉलेजच्या लास्ट इयरमध्ये. त्यामुळे तो सगळा आनंद एकत्र आला आणि पूर्ण एक घरचं वातावरण बदलून जातं जेव्हा आपण ही परीक्षा उत्तीर्ण करतो आणि आपल्याला समजतं की आपण आता एका अशा पदावर जाणार ज्यामध्ये आपण खूप लोकांची मदत करू शकतो. तर एक पॉझिटिव्ह असं वातावरण निर्माण होतं. आणि तिथेच नाही तर आम्ही गावालाही आलो, आम गावालाही खूप लोकं खुश होते.
पूर्ण गाव जवळजवळ आमच्या घरी भेटायला आलं होतं. तर इन जनरल जेवढे पण लोक मला ओळखतात ते सगळेच खूप खुश होते आणि मलाही त्यामुळे खूप आनंद झाला.
म्हणजे एकाच वेळी एकाच दिवशी एकाच घरात दोन सेलिब्रेशन होते, ते पण जोरदार.
Yes yes <laughs> येस.
बरोबर. आणि तेवढाच आनंद आम्हाला झाला ज्या दिवशी आम्हाला कळालं की आमच्या कणकवलीच्या कन्या आहेत ज्या आता सिंधुदुर्गात अपर पोलीस अधीक्षक म्हणून येतात. तीच भावना आमची सगळ्या सिंधुदुर्गवासियांची होती आणि हा आम्हाला अभि अभिमान कायमच राहील. अजून एक प्रश्न आहे तो म्हणजे आपण जर पाहिलं तर सिंधुदुर्ग किंवा कोकणचा जर आपण विचार केला तर हा कोकण दहावी बारावीच्या बोर्डात कायम टॉपला असतो. पण थोडंसं आपण या स्पर्धा परीक्षांकडे जर आपण विचार केला तर ही आकडेवारी कुठेतरी घसरताना दिसते. तुम्हाला काय वाटतं, काय कारणं असू शकतील या सगळ्याची?
स्टॅटिस्टिकली तर कारण सांगणं कठीण आहे, कारण मी ज्या वर्षी उत्तीर्ण झाली त्या वर्षी आपल्याच कोकणाचे सुब्रमण्यम केळकर आहेत, जे माझे बॅचमेट आहेत, ते सिंधुदुर्गाचेच आहेत आणि ते इथेच शिकले आहेत, तर तेही उत्तीर्ण झाले होते.
हम्म. हो. हो.
आणि माझे जे ज्युनियर्स आहेत त्यात आहेत जे बरेच लोक I P S जरी नसतील तरी वेगवेगळ्या पदावरती आहेत कोकणाचे. पण हां, हे बरोबर आहे की पश्चिम महाराष्ट्र किंवा विदर्भाची मुलं बघितली तर त्या तुलनेत कोकणाची मुलं थोडी कमी आहेत.
हम्म.
त्यासाठी एक कारण असू शकतं की ते जे रोल मॉडेल आहेत ते अजून इथल्या मुलांना मिळाले नाही. जसं आता पुण्याचं फर्ग्युसन कॉलेज घेतलं किंवा नागपूर युनिव्हर्सिटी घेतली, त्यांच्या त्यांचे सिनियर असतात जे त्या त्या मुलांना गाईड करतात आणि त्यामुळे एक पूर्ण एक क्लब तयार होतो की ही सगळी मुलं यू पी एस सी देत आहेत, त्यांचे सिनियर त्यांना गाईड करतात.
हम्म. बरोबर.
कोकणात अशा प्रकारचं वातावरण आपल्याला आज तरी बघायला मिळत नाही. त्यामुळे माझी अशी इच्छा आहे की जे जी मुलं जिकडे जिकडे आहेत, ज्यांनी वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षा उत्तीर्ण केल्या आहेत, मग फक्त यू पी एस सीच नाही तर नीट आहे, I I T आहेत, जे कोकणाचे आहेत त्यांनी आपल्या कोकणाच्या मुलांशी एक प्रकारचा कनेक्ट साधला पाहिजे आणि त्यामुळे ते गायडन्स मिळत राहील.
बरोबर.
कारण या परीक्षा अशा आहेत, फक्त सिलेबस अभ्यास करून नाही जमत, तुम्हाला एक तुम्हाला एक सॉर्ट ऑफ मार्गदर्शन लागतं, ज्यांनी ते अनुभवलं आहे त्याच्याशी तुमच्याशी संपर्क झाला तर ते तुम्हाला फायदा होतो.
बरोबर. बरोबर.
तर मी तर आहेत आता जिल्ह्यात आणि तुमच्या माध्यमातून मी सांग ही सांगू इच्छिते की कोणीही आपल्या कोकणात, एस्पेशली सिंधुदुर्गात कोणालाही स्पर्धा परीक्षा देण्याची इच्छा असेल तर ते माझ्याशी संपर्क साधू शकतात आणि कधीही व्हॉट्सॲप किंवा फोनद्वारे ते मला कॉन्टॅक्ट करू शकतात किंवा इथे येऊनही भेट घेऊ शकतील. आणि त्यामुळे जे ती एक प्लस वन असतं की तुम्ही अभ्यास तर केला पण एक प्लस वन जे आपल्याला लागतं, एक प्रॉपर गायडन्स, ते मी आणि माझे जे पण बॅचमेट्स आहेत किंवा जे कोकणाचे आहेत ते नक्कीच तुम्हाला ही परीक्षा उत्तीर्ण करायला मदत करतील.
बरोबर. हम्म. म्हणजे थोडक्यात एक मार्गदर्शक तर हवाच आपल्याला आणि त्याबरोबर वातावरण निर्माण करायला हवं.
बरोबर, येस, करेक्ट,
आणि जशी परीक्षा केंद्र असतात किंवा लायब्ररीज असतात मोठमोठ्या, तिथे सगळ्या सुविधा मिळतात, जशा आपल्याला पुणे मुंबईमध्ये त्या दिसतात, तसं वातावरण जर इथे उभं केलं तर ही परिस्थिती नक्कीच बदलू शकते, हे आपल्या बोलण्यातून जाणवतं.
करेक्ट.
अ, तुम्ही त्या व्हिडिओत असं देखील म्हटलं होतं की हे एक समाजसेवेचं माध्यम आहे. आज ती संधी तुम्हाला या पदाच्या रूपानं मिळाली आहे. काय भावना आहेत आणि या संधीचं कसं सोनं करू पाहताय?
खूपच छान वाटतं आणि एस्पेशली स्वतःच्या जिल्ह्यात येऊन काम करणं हे खरंच खूप मोठं भाग्य आहे.
हम्म.
आणि आपले एस पी सर जी ही आहेत जे फारच तत्पर आणि फारच त्यांना लोकांची सेवा करण्याचं मनात खूप आहे. त्यामुळे त्यांनी ज्येष्ठ नागरिकांसाठी योजना चालू केली. त्याचबरोबर महिलांविषयी आणि जे तरुण पिढी आहे, जे चुकीच्या मार्गाला जाण्याची भीती आहे, त्यांच्यासाठी काम करणं हे हे माझं ध्येय आहे.
हम्म.
आणि यासाठी मी जेवढं शक्य आहे तेवढी शाळा, कॉलेजेस, इवन गाव पातळीवरती फिरत असते. त्यामुळे माझी हीच भावना आहे की इथल्या लोकांना माझ्याबद्दल जी आपुलकी आहे की त्यांना वाटतं आपली मुलगी येऊन इथे काम करते, त्याचा फायदा करून जेवढा जास्त लोकांशी संपर्क करता येईल आणि त्यांचे प्रॉब्लेम जाणून त्यांना जी पण मदत करता येईल ती करायची माझी इच्छा आहे. आणि आपलं जे एस पी ऑफिस आहे सध्या तरी फारच ॲक्टिव्ह आणि सक्रिय आहे आणि त्यामुळे मला खात्री आहे की जेवढी माझी कालावधी इकडे असेल तेवढ्यात मी जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचून त्यांना जी काही मदत लागेल ती करू शकेन.
पण आज अधिकारी म्हणून जेव्हा तुम्ही सिंधुदुर्गात काम करतायत, काय चॅलेंजेस वाटतायत का? काही नवीन बदललेला सिंधुदुर्ग तुम्हाला जाणवतोय का?
बदल तर आहेतच, कारण जे आपलं ए आय सिंधुदुर्गाचा प्रोजेक्ट आहे त्यामध्ये बऱ्याचशा नवीन संकल्पना येत आहेत, टेक्नॉलॉजीचा वापर होत आहे.
हम्म.
फंडिंगची थोडीशी आम्हाला इकडे चॅलेंज दिसतो, परंतु मला खात्री आहे की शासन प्रयत्न करून आपल्याला ती फंडिंग मिळवून देईल.
हम्म.
आणि आपण आता पाहतोय की बऱ्याचशा लोकांचा ओढ परत गावाच्या दिशेने चालला आहे, म्हणजे वर्क फ्रॉम होमचं कल्चर आलं आहे.
हो, हो.
त्यामुळे अगोदर जी लोकं गणपतीलाही गावाला येऊ शकत नव्हती, एक्झॅक्टली, आणि जरी ते इथे स्थायिक नाही झाले तरी ते इकडे वेळोवेळी येत असतात.
थोडं रिव्हर्स मायग्रेशन दिसतं. हम्म. हो.
त्यामुळे आपल्या इन्फ्रास्ट्रक्चरला आपल्याला अजून डेव्हलप करायची गरज आहे. रोड्स आहे, इंटरनेट कनेक्टिव्हिटी, साधा आपला मोबाईल फोनची कनेक्टिव्हिटी, ते जर आपण इम्प्रूव्ह केलं तर मग जेवढी आपली चाकरमानी आहे जे मुंबई पुण्यात राहत आहेत ते परत आपल्या जिल्ह्याकडे आकर्षित होतील.
सिंधुदुर्ग, हो.
आणि तेच पूर्ण प्रशासनाचा तेच प्रयत्न आहे की आपल्या जिल्ह्याला आपण एक अशा पातळीवर नेऊन ठेवायचे की रिव्हर्स मायग्रेशन होईल आणि जे लोक बाहेर मुंबईला गेलेत किंवा पुण्याला गेलेत ते परत इथे येऊन इथे इन्व्हेस्ट करतील, इथे मुलांना शिक्षण देतील आणि अशा प्रकारे एक पॉझिटिव्ह वातावरण हे निर्माण होईल.
बरोबर. बरोबर. आणि त्याचीच सगळ्यात जास्त आवश्यकता आहे. फक्त जर रिव्हर्स मायग्रेशन होतं तर तेवढ्याच सुविधासुद्धा त्या लोकांना मिळणं गरजेचं आहे, तरच इथला युवकसुद्धा इथं स्थिरावण्यासाठी आपल्याला मदत होईल.
बरोबर. येस.
पण हे सगळं करताना आता तुमचा आम्ही दिवस बघतोय, आम्ही आज दिवसभरापासून तुमची वाट बघत होतो मुलाखतीसाठी, पण एकामागोमाग एक तुमच्याकडे कामं होती.
बरोबर.
पण या सगळ्या बिझी बिझी शेड्यूलमध्ये स्वतःसाठी वेळ कसा काढता?
अ, स्वतःसाठी वेळ म्हणजे मी सिंगल आहे, त्यामुळे <laughs> आणि माझा पूर्ण परिवार हा मुंबईला स्थायिक आहे.
<laughs>
त्यामुळे ज्या ज्यावेळी मी ऑफिसला नसते त्यावेळी मी मला माझा वेळ स्वतःचाच असतो. मग त्यामध्ये मी सकाळी जशी रनिंगला वगैरे जाते, संध्याकाळी मी वाचन करते, तर तो वेळ मला खूप मिळतो.
हं.
आणि मी पाहिलं की जेवढा वेळ तुम्ही ऑफिसमध्ये स्पेंड करता त्यामध्येही तुम्ही बऱ्याचशा गोष्टी शिकून जाता.
हो.
जसं आज मी तुमच्याशी बोलते त्यातही मला बऱ्याचशा गोष्टी सुचतात. तो वेळही मी स्वतःच समजते, त्यामुळे असा वेगळा वेळ काढायची गरज मला भासत नाही.
पण या व्यतिरिक्त काही छंद वगैरे जे जोपासावे वाटतात?
मी जसं म्हटलं, मी रनिंग तो माझा एक प्रकारचा हॉबीच आहे.
हं.
तर मी हाफ मॅरेथॉन्स वगैरे पण धावते आणि आता मी तयारी करते, आता मुंबई मॅरेथॉन पुढच्या वर्षी असेल, त्यासाठी माझी तयारी चालू आहे.
हां.
आणि सोबतच माझं वाचन आहे. मराठी पुस्तकं थोडी कमी वाचते, पण इंग्लिश पुस्तकं मी नॉवेल्स वगैरे वाचते. तर या प्रकारे कुठे ना कुठे माझा वेळ जातो.
बरोबर. आता शेवटचा प्रश्न, शेवटाकडे येऊया आपण आपल्या मुलाखतीच्या. अ, भविष्यातील तुमचे प्लॅन काय आहेत स्वतःसाठी किंवा प्रशासकीय अधिकारी म्हणून, आणि त्याचबरोबर आता ज्या स्पर्धा परीक्षांमध्ये तरुण उतरतायत किंवा जे देण्याचा प्रयत्न करतात, त्यासाठी धडपड करतायत, त्या तरुणांना काय आवाहन कराल?
तुमचा जो पहिला प्रश्न आहे भविष्यासाठी काय प्लॅन आहेत, तर महिला आणि युवक या दोन सेक्टरकडे मी खास करून लक्ष देते.
हं.
महिला यासाठी की जे घराचं वातावरण आहे की आपली मुलं कशी वाढत आहेत, त्यांचा अभ्यास होतोय, ते वाईट मार्गाला जात नाही आहेत का, हे सगळं महिलांच्या हातात असतं. त्यामुळे तुम्ही महिलांना सशक्तीकरण केलं, महिलांचं एम्पॉवरमेंट केलं, तर ते पूर्ण घराचं वातावरण पॉझिटिव्ह दिशेने जाऊ शकतं. तर त्यामुळे महिलांना जास्तीत जास्त मदत करणे आणि महिलांपर्यंत पोचणे हे माझं पहिलं टार्गेट आहे. दुसरं म्हणजे आजची जी युवा पिढी आहे, स्पेशली आपल्या जिल्ह्याची युवा पिढी, त्यांना जास्तीत जास्त संधी निर्माण करून देणं आणि त्यांना चुकीच्या गोष्टींपासून दूर ठेवणे.
बरोबर.
आज आपण पाहतोय नार्कॉटिक्स हा खूप मोठा विषय झाला आहे. त्याचबरोबर पॉक्सो प्रकरणं म्हणजे मुला मुलींमध्ये लहान वयात संबंध होणं आणि मग ते घरातनं पळून जाणं किंवा टीनेज प्रेग्नन्सी, या दोन विषयांमुळे युवा पिढी कुठेतरी आपला मार्ग चुकीचा मार्गाच्या चुकीच्या मार्गावर जा हां भरकटलेली आहे.
हो. हो. हं. भरकटते.
त्या गोष्टींपासून त्यांना लांब ठेवून त्यांना कसं आपलं करिअर घडवता येईल आणि कसं ते आपल्या जे जे क्षेत्र निव निवडतील त्या क्षेत्रामध्ये कसे ते एक्सेल करू शकतील याकडे मला लक्ष द्यायचं आहे. तर या दोन गोष्टींना जर आपण सोबत घेऊन चाललं तर जी पुढचं भविष्य आहे आपल्या जिल्ह्याचं आणि आपल्या देशाचं ते उज्ज्वल होऊ शकेल. तर या दोन गोष्टींकडे मी लक्ष देणार आहे. आणि जो आपला दुसरा प्रश्न आहे की तरुण पिढीला काय आव्हान द्यायचं, तर ते माझं एकच म्हणणं आहे की थोडं लाँग टर्म विचार करायला शिका. आज आपण जर बघितलं, आजचं युग पूर्ण ते इंस्टाग्राम रील आणि सोशल मीडिया आणि नवीन ट्रेंड कुठला आहे तो गिबलीचा ट्रेंड आणि सारीचा ट्रेंड, त्यामध्ये कुठेतरी आपण अडकून पडतोय. पण आपल्याला हे समजलं पाहिजे की पुढच्या दहा वर्षामध्ये ह्याचा आपल्याला काहीच फायदा होणार नाही. जसं मी माझ्या पर्सनल एक्सपिरियन्समधनं सांगते, जेव्हा मी शाळेत होते किंवा कॉलेजमध्ये होते तेव्हा बरेचसे, तेव्हा फेसबुक नवीन नवीन होतं, व्हॉट्सॲप नवीन नवीन होतं, तर लोकं त्याच्यात गुंतून पडले. पण माझं मी ध्येय खूप अगोदर ठरवलं होतं, त्यामुळे मी फार कमी वयात आणि कमी वेळामध्ये माझं टार्गेट अचीव करू शकले.
हो.
तर आजच्या तरुण पिढीने पण आपलं टार्गेट बघितलं पाहिजे आणि मग कुठे असं गुरफटून नाही पडलं पाहिजे. आपण आपला मार्ग फॉलो करायचा, पुढच्या दहा वर्षाचा विचार करायचा. हे शॉर्ट टर्मचे जे आहेत त्याला मोहमाया समजायचं आणि लाँग टर्मचा विचार केल्यावरती ते खरंच म्हणजे जे आपलं टार्गेट आहे ते लवकर आणि एकदम एफिशियंटली अचीव करू शकतो.
अ, खूप छान वाटलं तुमच्याशी बोलून. एक अ, स्पष्ट व्हिजन काय असतं हे तुमच्या बोलण्यातून जाणवलं आणि ते तुमचं आहे. पुढच्या भविष्यातल्या सगळ्या गोष्टींसाठी, प्लॅनसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
Thank you very much.
आणि अगदी तुमच्या बिझी वेळेमधून आम्हाला थोडासा वेळ दिलात, आमच्याशी संवाद साधलात, त्याबद्दल सुद्धा आपले मनपूर्वक आभार.
Thank you.
अ, तर या होत्या अप्पर पोलीस अधीक्षक सिंधुदुर्गच्या NaomiSatam madam. आज त्यांच्याशी आपण संवाद साधला कोकणसाद लाईव्हच्या Shaktirupa या खास कार्यक्रमातून. त्यांनी जसं सांगितलं, जर तुम्हाला भविष्याचा विचार करायचा असेल तर तुम्हाला आत्ताच्या गोष्टींमध्ये, आताच्या ट्रेंडमध्ये अडकून पडायचं नाही आहे, लाँग टर्म विचार करायचा आहे आणि तुमचा फोकस, तुमचं ध्येय हे सेट करायचं आहे, तरच तुम्हाला अचिव्हमेंट जे तुम्हाला हवं आहे ते तुम्हाला मिळणं हे सहज शक्य होईल. अशा वेगवेगळ्या आपण महिलांशी संवाद साधणार आहोत, प्रेरणादायी काम केलेल्या महिलांसोबत संवाद साधणार आहोत. त्यासाठी पाहत रहा Kokansad Live. Cameraman Sahil बागवेसह जुईली पांग, Kokansad live, Sindhudurg नगरी.